नाशिक शहरात गेल्या 10 दिवसांपासून श्री गणेशाची स्थापना भक्तिभावाने मोठ्या उत्साहात करण्यात आली आहे. उद्या दिनांक 6 सप्टेंबर विसर्जनाच्या दिवशी दरवर्षीप्रमाणे पिंपळगाव खांब वालदेवी घाट येथे मराठा सोशल फाउंडेशन आणि पाथर्डी पंचक्रोशी पिंपळगाव खांब ग्रामस्थांच्या वतीनं विसर्जनाची मोठ्या उत्साहात व्यवस्था करण्यात आली आहे. या परिसरातील नाशिक महानगरपालिकेतील प्रभाग क्रमांक 31, 30, 22 तसेच पाथर्डी गाव पंचक्रोशीतील नागरिक या ठिकाणी मोठी गर्दी होत असते. या ठिकाणी येणाऱ्या भाविकांनी कुठल्याही प्रकारे अनुचित प्रकार घडू नये यासाठी या ठिकाणी वालदेवी नदीवर पोहणाऱ्या युवकांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. फाउंडेशनच्या माध्यमातून येथे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलं आहे. येणाऱ्या विविध मंडळांचा सत्कार करण्यात येणार आहे. भाविकांनी मोठ्या उत्साहात गणरायाला निरोप देण्यासाठी यावे असे आवाहन मराठा सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सोमनाथ बोराडे तसेच समाजसेविका पुष्पा सोमनाथ बोराडे यांनी केलं आहे.
गणपतीरायाला निरोप देणार आहेत आणि आम्ही पिंपळगाव खांब ग्रामस्थ पिंपळगाव खांबच्या ग्रामस्थांच्या वतीने तसेच मराठा सोशल फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष सोमनाथ बोराडे या नात्यानं पाथर्डी पंचक्रोशीतील प्रभाग क्रमांक 22, प्रभाग क्रमांक 31, प्रभाग क्रमांक 30 मधील सर्व नागरिकांना मी विनंती करतो का या वालदेवी तीरावर पिंपळगाव खांब घाटावर सगळ्यांनी विसर्जनासाठी यायचं आहे. या ठिकाणी आम्ही मराठा सोशल फाउंडेशन तसेच पिंपळगाव खांब ग्रामस्थांच्या वतीने महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे आणि इथे ठिकाणी आम्ही कार्यक्रम ठेवलेला आहे आणि सर्वच मंडळांचा आम्ही या ठिकाणी सत्कार करणार आहोत. मी आपणा नाशिककरांना तसंच पाथर्डी पंचक्रोशीतील नागरिकांना विनंती करत, पावसाचं प्रमाण यावर्षी जास्त आहे. प्रत्येकाने आपल्याला गणरायाचा निरोप देताना प्रत्येकाने काळजी घेणं गरजेचं आहे आणि जास्तीत जास्त मूर्ती संकलन हे महापालिकेच्या अधिकाऱ्यांचं आपण मूर्ती संकलन करावे ही विनंती करून, तसेच आपण प्रदूषण टाळण्यासाठी आपण मूर्ती संकलन महापालिकेकडे करावे ही मी या पंचक्रोशीतील नागरिकांना विनंती करू. तसेच या ठिकाणी उपनगर पोलीस स्टेशन असेल, इंदिरानगर पोलीस स्टेशन आणि यांच्या वतीने या ठिकाणी फार मोठा बंदोबस्त ठेवलेला आहे आणि महापालिकेचाही चोख बंदोबस्त या ठिकाणी राहणार आहे आणि पिंपळगाव खांबमधील होणारे जे पटाईत काही तरुण आहेत ते या ठिकाणी आम्ही ठेवणार आहोत. तरी पण येणाऱ्या नागरिकांनी काळजी घ्यावी. थांबतो, धन्यवाद.
NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.